आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना. माझे नाव अलका साहेब
तर ओके, ग्रँडमास्टर्स अलका, आपल्याला त्यांचा परिचय आणि तुमचा प्रवास सांगताय ना अलकाताई?
उघडे. माझे नाव अलका साहेबराव उघडे. मी बारावी ग्रँड मास्टर. अ, रेकीमध्ये आल्यापासनं अ, माझ्यामध्ये खूप बदल झाल्या झालेला आहे. अ, मी अगोदर खूप असं अ, रागीट स्वभावाची होती. रेकीमध्ये महत्वाचं आणि अ, मला
हात अलकाताई, अलकाताई हात खाली घ्या. छान रिलॅक्स आणि आम्हाला सांगा, बिनधोक सांगा. ओके. हा, तर अलकाताई आम्हाला सांगा, तुम्ही कशा आल्या बरं रेकीमध्ये, का आल्या होत्या?
अ, रेकीमध्ये मी नातेसंबंध सुधारण्यासाठी आले होते. माझे माहेरचे, सासरचेही, नातेवाईकांचे खूप नाते संबंध अ, हे होते.
हा. हा.
अगोदर महत्वाचं म्हटलं तर माझ्या भावाचं आणि भाऊजाईचं नातं थोडंसं माझं नाही नव्हतं जमत भाऊजाईसमोर माझ्या.
हा. बर.
नव्हतं आवडत, तिचा स्वभावच महत्वाचा आवडत नव्हता. पण रेकीमध्ये मला जसं मी र- अ, विद्या हिरे आत्या लागतात माझ्या, त्यांनी मला रेकीमध्ये त्यांनी माहिती दिली रेकीबद्दलची आणि मी रेकी रेकी त्यांनी मला आणलं रेकीमध्ये आणि मी नातेसंबंध सुधारण्यासाठी आले.
हं.
उघडे परिवाराचे, पगारे परिवाराचे नातेसंबंध सुधारण्यासाठी महत्वाची मी रेकीमध्ये आली.
हं.
आणि रेकीमध्ये आल्यानंतर अ, खूप छान झाले माझं आलं. आर्थिक त्यांनी खूप छान अ, अनुभव आले. माझे अ, दोन्ही घ- सासरचे माहेरचे नातेसंबंधही सुधारले. मी माझ्या वहिनींना माफ केलंय, खूप मोठ्या मनाने माफ केलंय, जे मी कधी करू शकणार नव्हते. पण खूप मोठ्या रेकी रेकीने रेकीमध्ये आल्यानंतर मला समजलंय की माफ करणं काय असतं.
हं.
आणि अ, माझा अगोदर रागीट स्वभाव होता आणि मी कोणाचं ऐकून न घेण्यासारखी व्यक्ती होती, म्हणजे असं स्ट्रिक्ट स्वभाव होता माझा.
हा.
आणि आता रेकीमध्ये आल्यापासून खूप स्थिरता आली माझ्यामध्ये आणि अ, माझा परिवारही खूप छान झाला आहे.
हं.
आणि आर्थिक त्याचे भरपूर अ, मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न माझे सुटलेत. आता ते नाही सांगू शकणार कसे सुटलेत.
नका सांगू. <laughs> नका सांगू कसे सुटले, काही हरकत नाही. पण ऊर्जेसोबत सुटल्याने अ, काय फरक झाला हे ज्याचं त्याला समजते, हो ना अलकाताई?
हो.
हा.
हो मॅम, हो. खूप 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 बदल झालाय मॅम, खूप बदल झालाय.
नक्कीच.
माझ्या स्वतःमध्ये खूप स्थिरता आली आहे, नातेसंबंध महत्वाचे सुधारलेत, माफ करणं मी शिकली आहे.
हं. हं.
आणि जे मी आता जे बोलत आहे, अ, जे जे काही मनात विचार आणल्यानंतर मला ते भेटत आहे.
हं.
रेकीने मला खूप दिले, ब्रह्मांडाने मला भरभरून दिले. अ, मला टॅरो कार्ड शिकण्यासाठी माझ्या स्वतःकडे एक रुपयाही नसताना मॅमनी मला जॉईन करून घेतलं.
हं.
ब्रह्मांडाने मला महत्वाचं ते शिकण्याची संधी दिली. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा दिली आहे आणि शिकण्याची मला संधी दिली.
हं.
मी ब्रह्मांडाचे खूप खूप मोठ्या प्रमाणात खूप खूप आणि मंजुश्री मॅमचे तर खूप धन्यवाद मानते, खूप धन्यवाद मानते. ब्रह्मांडाचे अनंत अ, रेकीने मला खूप म्हणजे खूप काय दिले मॅम, ते शब्दातही सांगू शक शकणार नाहीये मी.
हं.
बरं.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
तर अ, मग अ, तुम्हाला अलकाताई काय बरं आवडलं? अ, स्मिताताई, मी तुम्हाला दोन मिनिटं तुमचा व्हिडिओ बंद करते, प्रतिभा पाटील आणि स्मिताताईचा. हा, मग मी तुम्हाला मेसेज पाठवते किंवा प्र- स्मिताताई पाच दोन मिनिटं बंद ठेवा तुमचा व्हिडिओ, कारण अ, स्क्रीनवर जास्त लोक झाली. हा, प्रतिभाताई तुम्ही सुद्धा बंद ठेवा. अरे सर, तुम्ही चालू ठेवा, प्रतिभाताई बंद ठेवतील. हा, कारण नऊ लोक स्क्रीनवर बसतो आपण छान, म्हणून मग प्रतिभाताईकडे. हा, येस, आता ओके आहे. अ, तर अ, अलकाताई, मग अ, आपण रेकी फर्स्ट टू थर्ड पर्यंत आलो, तेव्हा आरोग्यामध्ये आणखी काही काय काय?
मला स्वतःला मॅडम, मी जेव्हा जॉईन होणार होती, माझी मम्मी एक्सपायर झाल्यानंतर अक्षरशः मला मायग्रेनच्या गोळ्या चालू झाल्या असत्या. पण मी रेकीमध्ये आल्यानंतर अ, हा मी अनुभव नाही सांगितलाय कोणाला, पण रेकीमध्ये आल्यानंतर मला त्या गोळ्या नाही झाल्या. मला ब्रह्मांडाने म्हणजे स्थिरता स्थिरता दिलीच आहे मला.
हं.
पण मला एक रुपयाची मी आत्तापर्यंत मी रेकीमध्ये आल्यापासून मी एक रुपयाची गोळी नाही खाल्लेली, आरोग्य संपन्न आहे. माझा परिवार आहे आरोग्य संपन्न आहे. माझी मुलगी विजयलक्ष्मी तीही आरोग्य संपन्न. रेकीमध्ये आल्यापासून मी जे बोलत आहे ते घडत आहे, ते ब्रह्मांड मला भरभरून देत आहे. मोठ्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ब्रह्मांड मला देत आहे. आणि मला कुठल्याच गोष्टीची माझ्या घरामध्ये, माझ्या परिवारामध्ये, माझ्या नातेवाईकांमध्ये कमी नाही.
खूप छान.
भरपूर मोठ्या प्रमाण प्रमाणामध्ये ब्रह्मांडाने दिलं आहे आणि मला ब्रह्मांड देणारच आहे पुढे जाऊन.
नक्कीच. अ, तुम्हाला एक विचारायचं होतं, तुम्ही मागे काहीतरी तुमच्या स्किन बद्दल बोलल्या होत्या.
हो, अ, स्किनला अ, माझी ना अ, चेहऱ्यावरती असे काळे-काळे स्पॉट होते. अ, मी ब्राह्मण जिथं मी रेकीमध्ये आले, माझा चेहऱ्यामध्ये बदल झाला आहे.
हं.
अ, शारीरिकदृष्ट्याही बदल झाला आहे. आणि जे माझं काही एक नाही सांगण्यासारखं तो आजार पण माझं, का मी रेकीमध्ये आल्यानंतर ते पण मला खूप छान हे झालंय.
हं, हं. हं, हं, हं.
शारीरिकदृष्ट्या काही प्रॉब्लेम तो देखील ब- खूप छान प्रमाणात झाले.
नक्कीच.
मी सांगते मॅम, एक रुपया मला त्या गोष्टीला खर्च नाही आलाय आणि ब्राह्मणाने मला क्लिअर केलंय त्या आजारपणापासून, तर मुक्तताच दिली त्या आजारपणापासून. मी ब्रह्मांडाचे खूप धन्यवाद मानते.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
खूप अ,
आणि महिला मंडळ विशेष सांगते, अनेक साऱ्या गोष्टी आहे की आपण नाही जाहीरपणे बोलू शकत, तर नाही बोलायचं, काही हरकत नाहीये. अगदी सगळंच सांगितलं पाहिजे असं नाही. जेव्हा आपले पर्सनल सेशन असतात तेव्हा आपण नक्कीच आपल्या मनामधलं एकमेकांना सांगू शकतो. हं? हं, एकदमच पर्सनल असलं नाही सांगितलं हरकत नाही. जे आपण सांगू शकतो ते नक्कीच इतरांना सांगावं. अ, अलकाताई, खरंच तुम्ही तुमची एनर्जी लेवल खरंच वाढवली आहे. एक प्युअर सोल आहे अलकाताई म्हणजे. अ, घ्यायचं ना तर भरभरून घ्यायचं, असं राग करायचा ना तर धूम राग करायचा, असं ते होतं. होतं ना अलकाताई? हा, पण आता काय झालं आहे, ते प्युरिफिकेशन होत गेलेलं आहे आणि आता जी एनर्जी लेवल चेंज झाली आहे ना, तो राग बी काही येणार नाही.
होतं होतं.
काही टेन्शन घेऊ नका.
हो, खूप स्थिरता आली.
हं. स्वाती तुम्हाला काहीतरी विचारत आहेत. मग तुम्हाला जे जे आठवते ते ते तुम्ही नंतर सांगा. पहिले स्वातीला संधी देऊया. बोला.
नमस्ते.
नमस्ते.
अ, अलकाताई, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, तर तिथे आता रेकीत आल्यापासून तुम्हाला कसं फील होतंय, कोणकोणते अनुभव आलेले आहेत ते शेअर करा.
ते मी अ, मी ज्या कार्यक्षेत्रामध्ये आहे जॉबला, त्या ठिकाणी स्थिरता आली आहे. म्हणजे तिथे माझा चिडचिडेपणाच होता आणि अ, मैत्रिणीसोबत खूप सुंदर बॉन्डिंग झालंय आणि महत्त्वाचं मी जी बोल खूप असं रागीट स्वभावामुळे मी खूप चिडचिडेपणा करायची सर्वांवरती. तिथे शांतता आली आणि जे मला पाहिजे, जिथे मला पाहिजे महत्त्वाचं, जिथे मला ड्युटी पाहिजे तिथे मला भेटत आहे. आणि जे मी जे कार्य करत आहे, त्यामध्ये सर्वांना आनंद होत आहे, की मॅम छान करतात.
खूप छान.
आणि खूप सुंदर अनुभव आलेत. भरपूर जणी मला अनुभवही सांगतात आणि कोणी माझ्यासमोर अ, असं प्रश्न अर्थी कोणी अ, प्रश्न घेऊन आले, तर त्यांना माझ्याकडनं तरी प्रयत्न म्हणजे त्यांना खूप चांगलं सांगण्याचा प्रयत्न आणि ते सांगतात, "मॅम, अलका मॅम तुम्ही जे बोलतात ते त्याच्यामध्ये काहीतरी आहे आणि तुम्ही जे बोलल्यानंतर आम्हाला खूप काही भेटलंय." भेटलंय आणि अ, मी एक वेळेस एक अ, आजीबाबाच होते, त्यांनी त्यांच्या मी अ, सूनबाईवर अ, चारशे आठवणीची केस होती. त्या आजीने मी थोडं समजून सा सांगितलं शाब्दिकदृष्ट्या आणि त्यांना ते पटलं आणि त्याप्रमाणे त्या वागल्या आणि त्या भेटल्यानंतर मला सांगितलं म्हणे, "अलका तू खूप छान समजून सांगितलंय. याहून मला एखादे वकील जरी असते, तर मला हा सल्ला देण्यासाठी खूप पैसे घेतले असते आणि एक अ, मुलीप्रमाणे मला तू सांगितलंय." म्हटलं, "मावशी मी नाही सांगू शकणार का मी आणि महत्त्वाचं मला हे ब्रह्मांडाने दिलंय, मी तुम्हाला ब्रह्मांडाने मला दिलेलं मला तुम्हाला द्यायचं आहे." आणि त्या मावशी समजलं आणि खूप छान आहे. त्यांचं आता अ, घरगुती संबंध चांगलं बॉन्डिंग झाले मॅम. खूप सुंदर झाले.
खूप छान. Thank you.
बहुत बढिया, बहुत बढिया. जिथे चारशे अठ्ठ्याण्णव ची केस आहे, ती केस न होता कुठेतरी अलकाताईंनी त्यांचं बॉन्डिंग छान घडवून आणलं. काय हवं आहे अजून? आहे ना? म्हणजे कुठेतरी मी काय म्हटलं, खरंच प्युअर सोल आहेत अलकाताई. म्हणजे अ, ज्या कामामध्ये जातील ना ते अगदी अंतर्मनापासून मग त्यांच्यासाठी ते प्रयत्न. येस, सोपी नाहीये चारशे अठ्ठ्याण्णव टाकायला गेलेले किंवा त्या पद्धतनं पुढे गेलेल्या कुटुंबाचं बॉन्डिंग सासू सुनांचं छान घडवून आणणं. संघर्ष होतो. काउन्सिलर म्हणून मी सुद्धा अनेक अनेक वर्ष <laughs> केलंय काम. पण अलकाताई ऊर्जा ऊर्जा जिथे असते ना तेथेच हे होऊ शकतं. हो ना स्वाती?
खूप छान. खरंच खूप छान अनुभव.
खूप सुंदर. नक्कीच. आणि कोणाला काही? चला तुम्हीच घ्या आता, तुम्हीच विचारा अलकाताईला. हा, कोण विचारते? मानसी, त्यानंतर पूजा. हं.
हं, आत्मा नमस्ते अलकाताई. तुमचा प्रवास ॲक्चुअली खरंच खूप सुंदर आहे आणि मॅडम म्हणतात तसं खरंच तुम्ही प्युअर सोल आहात.
आत्मा नमस्ते.
तुमच्यात तुम्ही एवढा ट्रिमेंडस चेंज केलेला आहे. पण आत्ताच्या या धकाधकीच्या वर्किंग आवर्समध्ये तुम्ही मेडिटेशनला कसा वेळ देऊ शकता? कोणती कोणती मेडिटेशन करता? दिवसभरात तुमच्या हातनं काय काय साधना होते? याचं थोडंसं स्पेसिफिकेशन दिलं तर बरं होईल. Thank you.
आत्मा नमस्ते. मला ज्याही वेळेला वेळ भेटत भेटतो अ, माझे मिस्टर तीन वाजेला महानगरपालिकेमध्ये सर्व्हिसला आहेत माझे मिस्टर आणि अ, तीन वाजेनंतर अ, माझी बेबी विजयलक्ष्मी त्यांच्याकडे असते. त्यावेळेला मी फ्री होते. तर पाच ते सहा वाजेपर्यंत मला मेडिटेशनला वेळ असतो दुपारी. मग त्यावेळेला मी बस बसते. मला जे जे मला त्या वेळेमध्ये ॲडजस्ट होतं त्यावेळे तेवढ्या ह्याच्यामध्ये मी मेडिटेशन करते मॅम. जसंही मला जमेल त्याप्रमाणे करते. ब्रह्मांड मी नाही करत आहे, माझ्याकडनं ब्रह्मांड करून घेते, महत्वाचं हे आहे मॅम.
खूप छान, खूप छान. आणि तुम्हाला मेडिटेशन कोणतं आवडलं अलकाताई? ग्रँड मास्टर मधलं म्हणजे पहिले फर्स्ट डिग्री पासून ग्रँड मास्टर पर्यंत तुम्हाला कोणतं मेडिटेशन आवडलं जे इफेक्टिव्ह आहे खूप?
अ
सगळेच मेडिटेशन इफेक्टिव्ह आहेत, पण त्यातल्या त्यात तुम्हाला कोणतं आवडलं?
मला अ, प्रोटोकॉलही आवडले. अ, जे आपल्या बेबीला अ रे ह्याच्यामध्ये पिरॅमिडमध्ये ठेवू शकतो ते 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 महत्वाचं महत्वाचं मी ते शिकली अगोदर आणि माझ्या बेबीला मी तेरा एप्रिलला मी तो जे शिकता अ, फर्स्ट ते सेकंड डिग्रीपर्यंत शिकत असतानाच मी माझ्या बेबीला तेरा एप्रिलला मला ड्युटीला जायचं होतं. मिस्टरांना मला घेण्या घेण्या-येण्यासाठी यायचं होतं. तर मी तिला अ, याच्यामध्ये ठेवलेलं होतं.
पिरॅमिडमध्ये. हां.
हो, पिरॅमिडमध्ये ठेवलेलं होतं आणि ती खूप शांतपणे झोपली आणि माझ्या महत्वाचं माझ्या बेबीमध्ये मी जसं अ, रेकीमध्ये आले, बेबीमध्ये माझ्या विजयलक्ष्मीमध्ये खूप शांतता झालं. ती पण माझ्यासारखीच रागीट स्वभावाची. मी आणि मिस्टर आणि मी गावी जातानाही पण मी त्या गाडीला पण मी हे देते, रेकी देते आणि आता येताना पण त्या दिवशी दिली होती आणि खूप छान ब्रह्मांड मी सांगते मा मी तर नाही करत आहे. फक्त मी एक माध्यम आहे. ब्रह्मांडच माझ्याकडनं प्र प्रत्येक गोष्ट करून घेते मॅम. खूप छान, खूप छान, खूप छान ऊर्जा मिळते.
मस्त.
आणि प्रत्येक अ, रेकीमध्ये आलंच पाहिजे.
नक्कीच. नक्कीच. अ, पूजा.
आत्मा नमस्ते ताई.
ते ताई.
अ, तुम्ही हे सगळं जॉब करता करता कसं काय घरचं मुलीचं सगळं कसं काय सांभाळता आणि कसं वाटतंय तुम्हाला?
आत्मा नमस्ते. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये अ, माझ्या मिस्टरांचा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे आणि महत्त्वाचं तर अ, ते मला सहकार्य करतात म्हणून मी हे आणि ब्रह्माने महत्त्वाचं ब्रह्मांडाने मला निवडलं आहे याच्यासाठी आणि ब्रह्मांड मला वेळेत वेळ काढून अ, वे- ब्रह्मांड वेळ देतोय मला ड्युटीमधनं, माझ्या बेबीच्या याच्यामधनं, तिच्यामध्ये स्थिरता आल्यापासनं तर मला खूप म्हणजे अ, मला असा माझ्या स्वतःवर असा विश्वास नव्हता, पण मला आत्ता मी जसं रेकीमध्ये आले मला कॉन्फिडन्स वाढलाय. म्हणजे ते बोलतात ना गोल्डन चान्स, तो मला आलाय. रेकीमध्ये आल्यानंतर मला एक गोल्डन चान्सच भेटलाय आणि अ, होतं ब्रह्मांड करून घेत आहे वेळोवेळी आणि प्रत्येक गोष्टीची ऊर्जा ब्रह्मांड देत आहे. अ, सकाळी उठल्यापासनं इतकी एनर्जी असते, इतकी एनर्जी. मेडिटेशन जर सकाळचं केलं ना मॅम तर खूप अ, असा दिवस खूप सुंदर जातो. आणि आता जी मी आता ग्रँड मास्टरमध्ये आहे आणि ग्रँड मास्टर शिकल्यानंतर मला जे हवंय ते ब्रह्मांड भरभरून देते. असं म्हणजे ब्रह्मांड देण्यासाठी आहे आणि मी घे मला मी घेत आहे. आत्मा नमस्ते. मी एवढेच बोलू शकते.
त्या ब्रह्मांडाकडून घेतात. मग काय करतात त्या अ, पूजाताई पटापट कामं करतात. त्यांना माहिती आहे मी मेडिटेशन केलं म्हणजे मी मागणार ते भेटते मला. पुन्हा पुन्हा पटापट कामं करतात आणि त्यांचं काम करतात. <laughs>
एनर्जी होते मॅम. एनर्जी.
एनर्जी पुरते त्यांना काम करायला. येस, बोला उषाताई. अ, मग मला एक प्रश्न विचारायचा होता उषाताई, विचारू का प्लीज ते अगोदर?
Yes ma'am.
मला विचारायचा अलकाताई ना, अलकाताई, रेकीला यायच्या अगोदरची आई आणि आत्ताची आई ही काय बदलली आहे विजयालक्ष्मीसाठी, हे आम्हाला सांगा.
आत्मा नमस्ते. अगोदरची आई चिडचिडेपणा करायची, विजयलक्ष्मीवरती वर चिडचिडेपणा करायची आणि अगोदर मला अ, माझं म्हणजे म- चालताना खूप त्रास होता मला, अ, शारीरिकदृष्ट्या त्रास होता, चालताना दम लागणे, थकवा येणे, खूप म्हणजे अ, तिला घेऊन ड्युटीला जाणे खूप त्रासदायक होतं. आणि आता मी रेकीमध्ये जुडल्यापासून खूप एनर्जी, असं मेडिटेशन केल्यानंतर इतकं सुंदर फिलिंग आलंय का विजयलक्ष्मी सोबत मी आता शेअरिंग करते, हसणं म्हणजे पारिवारिक आनंदी आनंद जे सांगितला जाईल तो होतो. आणि विजयलक्ष्मीला चांगली मॅम भेट मम्मा भेटली आहे. आता ती म- विजयलक्ष्मी सांगते, मम्मा तू ड्रेस घालायचा, पंजाबी ड्रेस घालायचा, टी शर्ट पॅन्ट घालायचं. ती जसं सांगते तसं तिला तिची मम्मा भेटली. आणि अगोदरची मम्मा ती बोलायची मम्मा ती जाड मम्मा होती, आता खूप सुंदर मम्मा आहे, मला आवडते. आपण फिरायला जाऊ, गार्डनला जाऊ आणि कुठेही जातो आम्ही. अं, मायलेकी विजयलक्ष्मी मी पंचवटीला पण जातो, बोटिंग वगैरे करतो. अगोदरची मम्मा तशी नव्हती तिला आणि आता खूप सुंदर ब्रा- रेकीमध्ये आल्यापासून तिला खूप सुंदर मम्मा भेटली. ती बोलती माझी माझी मम्मा खूप छान आहे.
येस, हेच हवं होतं. आहे ना? कारण बाळाला आपण अ, कसं आहे एक अ, थोडंसं वय झाल्यानंतर आपण जसं म्हणतो, की मोठ्या वयामध्ये जेव्हा मुलं होतात, बरोबर ना? ते मोठ्या म- वयामधलं आईपण वेगळं असतं. ओके. कारण आपल्याला खूप मॅच्युरिटी आलेली असते आणि मुलं लहान असतात.
हो.
त्यांच्या मागे धावताना जी त्रेधा तिरपट होते ना, ती ज्याची त्यालाच माहिती असते. हो ना? कारण अ, साहजिक आहे ना, वय काय दिलेलं आहे? चोवीस वीस ते वीस ते पंचवीस चोवीस वर्षाचं वय दिलेलं आहे आई होण्याचं, कारण ती फ्लेक्सिबिलिटी असते. ओके. त्यांच्या मागे धावण्याची आणि तुमची डबल परीक्षा होती. त्या डबल परीक्षेमध्ये पास होण्यासाठी अ, तुम्हाला याच ऊर्जेची गरज होती ताई. बरोबर?
हो.
आता मात्र तुम्ही म एक ती बॉन्डिंग आणि तिला जी आई हवी आहे, ती आई तुम्ही तिला देऊ शकाल आणि त्या परिपूर्ण कुटुंबाचा आस्वाद खूप छान प्रकारे जर ब्रह्मांडाच्या आशीर्वादाने तुम्ही घेसाल, हा मला पूर्ण विश्वास आहे.
आहे मॅम.
येस. परफेक्ट मम्मा होणार आहात. आहात तुम्ही. खरं तर तुम्ही परफेक्ट मम्मा आहातच. फक्त त्या अ, त्या गोष्टीचं बीइंग आलं नव्हतं, जे आता आलं आहे. की नाही?
आला आहे. हो, हो, हो.
येस. ते प्रेम होतंच, कुठं नव्हतं? होतं, प्रेम होतं, सगळंच काही होतं. फक्त ते दाखवण्याची पद्धतच नव्हती. कारण ना अ, आपण म्हणूया कृतज्ञता आणि अ, थोडंसं जे काय असेल ते ताणतणाव भरलेला होता, तो फेकून दिला. आहे ना?
आता माझी विजयलक्ष्मी पण हो, धन्यवाद बोलते कोणा ती पण कृतज्ञतेच्या भावनेमध्ये मी बोलते ना धन्यवाद. अ, अ, क्रिस्टलला पण आत्मा नमस्ते करते, कोणाला पण आत्मा नमस्ते करते, धन्यवाद. कृतज्ञतेची भावना प्रकट करते ती पण विजयलक्ष्मी माझं माझं अनुकरण करते.
हां. खूप मस्त. येस. आणि ती नाशिकला भेटायला आली होती ना, तर अ, खरंच खूप गोड आहे आणि छान.
हो, हो.
<laughs> खूप मस्त. उषाताई.
आत्मा नमस्ते अलकाताई.
आत्मा नमस्ते.
अ, मला प्रश्न असा विचारायचा, तुम्ही ग्रँड मास्टर मध्ये आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट डिग्रीचा, फर्स्ट सेकंड थर्ड डिग्री मधला आणि ग्रँड मास्टर मधला अ, तुम्ही म्हणजे असा काय अनुभवामध्ये काय फरक तुम्हाला जाणवला की त्यातनं आणि अ, त्या त्या थर्ड तीन सेशनचा आणि ग्रँड मास्टर मध्ये येऊन तुम्हाला आणि काय अनुभव आला की ज्याने फरक तुम्हाला त्यातला दोन्हीतला फरक तुम्ही काय सांगू शकता? आणि दुसरा प्रश्न असा होता की तुमचा पर्सनल लाईफमध्ये तुमच्या मिस्टरांचे आणि तुमचे आणि तुम्ही अ, ज्या जॉईंट फॅमिलीमध्ये आहात, आठ जावा आहेत तुम्हाला, तर अ, त्या त्यांच्यामध्ये त्या रिलेशन तुमचे कसे झाले आत्ता?
परफेक्ट. हं.
पहिले कसे होते ना आत्ता कसे झाले?
आत्मा नमस्ते. अगोदर अ, जावांमध्ये मी सर्वांमध्ये लहान आहे, आठवा नंबर माझा. तर अ, अगोदर मी बोलकी म्हणजे बोलकी होती, पण मग त्यांच्यासोबत असं जसं आत्ता मी रेकीमध्ये आल्यापासून खूप छान बॉन्डिंग झालंय. म्हणजे प्रेमाचे जे संबंध बोलले जातात ना ते, आणि आता जे मी बोलते ना ते घडत आहे. मला जे हवंय तेच घडत आहे. मग सपोज मी घरी जर प्रश्न कुठे मांडला, आता मी गा गावाला घर बांधायचं होतं महत्वाचं, रेकीमध्ये आल्यानंतरचा विषय माझा, का मला घर बांधायचं होतं. रेकीमध्ये आल्यानंतरच मी घर बांधायचं काम पूर्ण केलंय. रेकीमध्ये मी माझ्या मोठ्या भाईंना बोलले, दादा घर बांधायचं, तर त्यांनी सर्वांनी संग म्हणजे सर्वांमते बांधण्यासाठी संमती दिली महत्वाची. आणि माझं घराचंही काम झालं, वास्तुशांतीचंही झालं आणि विहिरीचं काम होतं, ते विहिरीचं कामही झालं, गावी विहीरही झाली आमचं. आता आम्ही ट्रॅक्टरसाठी प्र फॉर्म भरलाय मागच्या शनिवारी, मागच्या शनिवारीच फॉर्म भरलाय. ते ब्रह्मांड आम्हाला ट्रॅक्टर आणून देणार आहे, सबसिडीमध्ये आणून देणार आहे आणि सर्व सरकारी योजनेमधनंच मी घेते गावी. महत्वाचं म्हणजे मला रेकीने सरकारकडनं पण घेण्याची ऊर्जा दिली मॅम, आणि खूप भरभरून दिली. मी सांगते, ब्रह्मांडानेच दिले, ब्रह्मांड करून देतंय. जे अगोदर न होण्यासारखे काम होत आहेत आणि जे लोक कधी भेटणार नव्हते, आता हे तलाठी, ग्रामसेवक यांची माझी काहीच ओळख नव्हती, पण मी रेकीमध्ये आल्यापासून इतकं जनरली खूप सुंदर, म्हणजे असं त्यांच्यासोबत सुद्धा बॉन्डिंग, आमचे गावचे पाटील वगैरे, गावकरी,
लवकर कामं होतात. जसं आपण जिथे जातो तिथे आपल्याला थांबायची गरज पडत नाहीये. अ, शब्द टाकला म्हणजे खरंच काम होतं आणि जणू काही हे ब्रह्मांड आपल्याला मदत करते.
हो.
अगं चल अलका, मी आहे तुझ्यासोबत आणि आपण करून घेऊया. हो ना अलका ताई?
हो हो.
येस. खूप सुंदर, खूप छान, अगदी आनंदी आनंद आणि अशीच प्रगती करा.
आत्मा
मस्त, छान. अं, मात्र मी अलका ताईला एक विचारणार आहे, अं, तुम्हाला व्हर्च्यूज तर खूप आवडलेच, ओके, पण ना ग्रँडमास्टर ज्याला आपण म्हणतो, ग्रँडमास्टर मॅडमनी शिकवला, एवढं सगळं केवढं दिलंय, पण त्यामधलं तुम्हाला काय क्लिक झालं, मी हे घेतलं मॅम ग्रँडमास्टर मधून, असं काय तुम्ही उचललाय ग्रँडमास्टर मधून?
हो.
ग्रँडमास्टर कुठलं सेशन तुमच्या डोक्यात राहिलं की मला हे असं वागायचं आहे किंवा मला माझ्या आयुष्यामध्ये याचं पालन करायचं आहे?
मला आत्मा नमस्ते सर्वांना. मला वटवृक्ष हे खूप आवडलंय आणि मला महत्वाचं वटवृक्ष वृक्षच व्हायचंय. जे ब्राह्मण मला देत आहे, मी सर्वांना देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. कारण मला ब्राह्मणाने खूप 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 भरपूर मोठ्या मुबलक प्रमाणामध्ये दिलंय, तर मी पण असं पूर्ण मला आलेलं ब्राह्मण मला देणार आहे, मी सर्वांना देणार आहे. हेच हेच पाहिजे मला आणि हे खूप आवडले मला, वटवृक्षच आवडलं आहे.
मस्त. खूप सुंदर, खूप सुंदर. अधिक कोणाला विचारायचं आहे काही ताईंना?
हात वर करा ज्यांना विचारायचं असेल. नाहीतर मग म्हणसाल संधी दिली नाही. झालं सगळ्यांचं? बबिता ताई बोला. माईक सुरू करा. Mic mic. हा, बबिता ताईच्या बॅकग्राऊंडला आवाज असते ना, पहिले तो बंद करायला सांगावं लागते त्यांना. माईक सुरू करा बबिता ताई. अरे माईक सुरू करा, झाला नाही तो सुरू. नाही होत आहे. <laughs> निलेश सरांना प्रश्न विचारायची संधी दे असं म्हणते ते. मग निलेश सर बोला. <laughs> बबिता ताईचा काही माईक सुरू नाही होऊन राहिला.
प्रश्न विचारण्यासाठी जागाच नाही राहिली. सगळे प्रश्न त्यांनीच विचारून घेतले.
अच्छा सर, आता मग तुम्ही सांगा, अलकाताई आपल्या बॅच सोबत आहेत. ओके.
हम्म.
अ, आलेल्या ग्रँडमास्टरला आलेल्या अलकाताई आणि आत्ताच्या अलकाताई.
खूप फरक जाणवतो.
अलकाताईचा विश्वास.
त्यांच्यामध्ये खूप हम्म.
हम्म.
पुष्कळ कॉन्फिडन्स वाढलाय.
हा.
कॉन्फिडन्स लेवल वाढलाय.
खूप सुंदर. कॉन्फिडन्स लेवल वाढलाय. अगोदरची शैली आणि आताची शैली खूप बदल झाला आहे अलकाताई.
हम्म.
खरंच आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. Thank you, thank you, thank you. Yes, जेव्हा ब्रह्मांड द्यायला लागतं ना तेव्हा भरभरून देत असतं असं म्हटलं जातं. तर आर्थिकतेचा प्रश्न असू दे, रिलेशनचा असू दे, आरोग्याचा असू दे किंवा मनशांती असू दे, शांत झोप असू दे, हे ब्रह्मांड भरभरूनच देत असतं. मग फक्त आम्ही आता विचारतो आहे या सगळ्यांच्या वतीने, मला माहिती आहे सगळ्यांच्या चे- मनामध्ये एकच प्रश्न आहे, किती वर्षांनी रिव्हर्स जर्नी झाली?
आत्मा नमस्ते सर्वांना. वीस वर्षांनी माझी वीस वीस ते पंचवीस वर्षांनी, महत्वाचं तर वीस नाही पण पंचवीस वर्षांनी माझा रिव्हर्स जर्नी झाली आहे. रेकीमध्ये आल्यानंतरच माझी ही रिव्हर्स जर्नी झाली आणि ग्रँड मास्टर आल्यानंतर खूप आत्मीय ऊर्जा माझी वाढली. कॉन्फिडन्स तर हंड्रेड प एकशे एक टक्का कसा वाढलाय. अगोदरची अलकाताई खूप असे हे होती, पण त्यावेळेस नाही का असं समजून न घेणारी होती आणि आता जसं मी रेकीमध्ये आल्यापासून खूप कॉन्फिडन्स वाढलाय. मी सांगितले मला ब्राह्मणांनी गोल्डन चान्स दिलाय, मी त्या गोल्डन चान्सचं भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा घेणार आहे ब्रह्मांडाकडनं आणि सर्वांना अतोनात देण्याचा, सर्वांची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मॅम करून घेणार आहेत माझ्याकडनं. मंजुश्री मॅडमचे मी खूप खूप धन्यवाद मानते, खूप खूप धन्यवाद मानते, आभारी आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. असे छान राहा. मला काहीतरी विचारायचं होतं पण आता मी पण विसरून गेले. <laughs> हां, हां. स- स्वाती बोलतायत. हं.
आत्मा नमस्ते. मला अलकाताईंचं एक भावलेलं मी सांगते, की त्या जे आत्मा नमस्ते बोलतात ना, तर ते खरंच ऐकत राहावंसं वाटतं.
हां.
खूप छान प्रेमाने बोलतात आणि खूप मनाला प्रसन्न वाटतं. खूप छान अलकाताई, खूप छान. सुंदर बोलतात त्या.
हार्ट चक्रापासून अ, अलकाताईचा आत्मा नमस्ते येतो. अगदी हृदयापासून येतो. आहे ना?
खूप छान.
हां. हां, स्मिताला काहीतरी विचारायचं आहे म्हणून माईक सुरू झाला. बोला स्मिताताई. <laughs> तिकडून आल्या.
हा नाही, तेच आत्मा नमस्ते ना, त्यांचा आंतरिक मनापासून होतं खरोखर. स्वाती त्यांनी बोललं तेच अगदी मला पण भावतं ते.
हां.
त्यांचा खूप तो असं प्रेमळ आवाज आतून एकदम आंतरिक मनापासून आलेलं असतं ना. आणि त्यांच्या खूप म्हणजे फर्स्ट सेशनच्या वेळेला त्या हे म्हणजे असं हे नव्हत्या असं. आता त्यांच्यात खूप सेकंड लेवल पासून तर मी बघते त्यांना खूप म्हणजे खूप त्यांच्यात बदल झालाय. त्यांची अं, म्हणजे चेहऱ्यावर पण खूप असं हे दिसतं, असं म्हणजे काय म्हणतात चे- तेज दिसतं. आणि त्यांची तब्येत वगैरे त्यावेळेस कशी अशी वेगळीच दिसत होती. आता खूप त्यांच्याकडे असं बघितलं की खूप असं अं, असं आपणाला म्हणजे असं बघत राहावं असं वाटतं. खूप चांगलं त्यांच्याकडे आता बदल झालाय. मला जास्त काही बोलता येत
हे खरी गोष्ट आहे हं. ही खरी गोष्ट आहे स्मिता जी म्हणतात ती. ओके.
<unintelligible>
अगोदरची एनर्जी वेगळी होती. काय कमी होतं हे नाही सांगू शकत, पण एनर्जी लेव्हल वेगळी होती. हो ना? येस. मला तरी असं वाटते, की लोक आपल्यापासून कधी-कधी लोकांना एक दुर्लक्ष करतात. अशी ती एनर्जी होती. आता मात्र लोकं माझं दोन शब्द ऐकून घेतील. "अगं अलका, आम्हाला सांग ना." अशी ती एनर्जी. हा एक फरक. असं वाटते स्मिताताई?
हो हो, फर्स्ट लेवलला त्यांच्याकडे म्हणजे असं बघितलं तेव्हा असं वाटत नव्हतं, पण सेकंड लेवल पासून मी आता त्यांना बघतेच.
हां, हो.
आणि फर्स्ट लेवलला पण मी होतेच त्यांच्या बरोबर, पण फर्स्ट आणि सेकंड पासून तर मला त्यांच्यात खूप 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 बदल आणि खरोखर त्यांना असं म्हणजे त्यांनी खूप आंतरिक मनापासून पण स्वीकारले आणि त्यांना खूप भरभरून ऊर्जेने पण दिले आणि त्यांनी पण ऊर्जेचा तेवढा खूप भरभरून घेतले ऊर्जेकडून खूप.
हं. खरं. फार कमी लोकं असतात. फार कमी लोकं असतात रेकी फर्स्टला आले, सेकंड झाली, थर्ड झाली आणि काहीच नाही. थर्डमध्ये पटापट त्यांनी मेडिटेशन केले आणि पुढे आल्या. यांच्यासारख्या फार यांच्यासोबतच्या तुमच्यासोबतच्या फार कमी लोकं ग्रँडमास्टरला आले. बरोबर आहे ना? या बॅचला अलकाताई?
हो.
अलकाताई सोबत ताईच्याच बॅचचं मला वाटते मानसी आणि अलका असतील. हो ना? कोण कोण आहे? मानसी पण अगोदरच्या बॅचच्या आहे.
माणसे अगोदरची बाई.
रिपीटर्स.
हो.
हं?
मी नव्हते त्यांच्या बॅचला.
मीच एकटी पुढे.
नाही, नाही.
नाही.
अरे अलकाताईच्या बॅचला अलकाताई आणखी अधिक अ, पूजा आहेत, आहे ना? हां. या दोघीच आहेत बहुतेक. तर ह्या दोघीच आल्या पुढे. ते फार अ, कमी लोकांच्या बाबतीत होते एवढ्या पटकन पुढे येणं. कारण हे काही अ, तुम्ही आणि मी नाही घडवून आणलं, युनिव्हर्सनी घडवून आणलेली ही योजना आहे. युनिव्हर्सची योजना असते, की येस आता तुमच्या आयुष्यामध्ये फटाफट पुढे जाण्याची ती वेळ आहे.
आणि प्लस मॅम त्यांनी दुसरा पण घेतला ना त्याच्याबरोबरच सायमल्टेनियसली त्यांनी सायमल्टेनियसली त्यांनी दुसरा पण घेतलाय ना, म्हणजे ते पण
आ? येस, टॅरो रीडर्स पण होत आहेत त्या.
हा.
<chuckles> आणि अगोदर जेव्हा ना अलकाताईचं ते फर्स्ट, सेकंड, थर्ड डिग्रीच्या वेळेस फीचा प्रश्न होता. मग ग्रँडमास्टरची ऑटोमॅटिक आली की. <laughs>
हो.
मग मग म्हणे मला टॅरो करायचा आहे. ऑटोमॅटिक फी भरली.
हो.
<laughs> असे जादू होती तिकडनं तिकडे, इकडनं इकडे आणि युनिव्हर्स त्यांना देतं. येस, असंच भरभरून तुम्हाला युनिव्हर्स देत राहो. फक्त जसं आता तुम्ही प्युअर सोल म्हणून आपण म्हणतो आहे की तो प्रामाणिकपणा, तो सच्चेपणा, ऊर्जेबद्दलचा, इतरांबद्दलचा, जे आपण छान आपलं हार्ट चक्र ओपन केलं आहे. आपण राग, लोभ, द्वेष त्या अनेक भावनांपासून स्वतःला असं लांब केलं आहे. बरोबर आहे उषाताई? हं, लांब केलं आहे. आहे ना? तर आपण ना जसं-जसं मेडिटेशन सोबत जुळत राहू, तसं-तसं हे असं स्वतःमध्ये टिकवून ठेवा फक्त, बस एवढंच. आता वाढवा असं नाही म्हणत आहे मी, मी असं म्हणते हे आहे ना, हे टिकवून ठेवा. कारण यावर धूळ बसेल, मध्ये अडचणी येतील, मेडिटेशनमध्ये अडचणी येतील, येणारच. येणारच. अ, किंवा कधी-कधी मधातच एखादा प्रसंग असा होईल, की बाबा माझं आता माझं मेडिटेशनच होत नाही किंवा आता जाऊ दे किंवा मध्ये असे प्रसंग येतात, की काय गड्या मला ऊर्जेने इथं माझं काम केलं नाही, पण जे होणार ते होणार. आपण मात्र ऊर्जेसोबत जुळून राहा. कारण परीक्षा येतात मध्ये-मध्ये. तर या परीक्षांमधून पास व्हा आणि छान मस्त प्रगती करा. तुमचं छान कुटुंब होत, अं, ते प्रेम, ते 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 आई पण तुम्हाला छान अनुभवता यावं. तुमच्या लेकीला ती आई छान मिळावी. पती-पत्नीचं नातं छान असावं. जसं तुमचं कुटुंब खूप छान आहे, अधिक छान व्हावं, ऊर्जावान व्हावं, अशा ग्रँडमास्टर्सकडून सगळ्या तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्या हातून खूप छान सेवा होवो. ही सुद्धा ब्रह्मांडाला प्रार्थना की अलकाचं जे जे स्वप्न आहे ते ते पूर्ण होऊ द्या. त्यासाठी कायम तथास्तु तथास्तु म्हणा. आहे ना? खूप धन्यवाद अलकाताई, खूप धन्यवाद. अगदी अंतर्मनापासून आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम. आत्मा नमस्ते सर्वांना.